सुधा मूर्तींच्या जीवनात घडलेली एक सत्य घटना भाग दोन. त्या लगेच बोलल्या, तू मिळवलेल्या शैक्षणिक यशामुळे मला फार आनंद झाला आहे. तुला पुढे काही शिकायची इच्छा आहे का? त्या शिक्षणाचा खर्च मी करायला तयार आहे. तू तुला पाहिजे तो अभ्यासक्रम निवड. तो गप्पच राहिला. सुधा मूर्तींचे एक वरिष्ठ सहकारी शेजारी उभे होते. ते हसून म्हणाले, बिट्स आणि बाईट्सच्या संगणकाच्या वेगाने नको जाऊ अशी. तू जे काही सुचवते आहेस ते त्याच्या नीट पचनी पडू दे आणि त्यावर विचार करून आज संध्याकाळपर्यंत त्यानं आपल्याला सांगितलं तरी चालेल. अखेर हनुमंतप्पा जेव्हा घरी जायला निघाला तेव्हा त्यानं हळू आवाजात पण ठामपणे सांगितलं, बेल्लारीच्या टीचर्स ट्रेनिंग कॉलेजात जाऊन पुढील अभ्यासक्रम करायचा माझा विचार आहे. गावच्या सर्वात जवळचं कॉलेज तेच आहे. सुधा मूर्तींनी ते लगेच मान्य केलं. पण त्याच्या मनात खरोखर याहून वेगळा दुसरा कुठला अभ्यासक्रम आहे का ते पाहण्यासाठी त्याच्याशी आणखी थोडा वेळ बोलल्या. त्याने अगदी दुसरा कोणताही अभ्यासक्रम निवडला तरी त्याची फी भरायला आपण तयार आहोत ही गोष्ट त्याला पुरेशी स्पष्ट करून सांगितली. त्याचा निर्धार पक्का होता. आपल्याला पुढे काय करायचं आहे हे ठरलेलं होतं. मग त्यांनी तुला दर महिन्याला किती पैसे पाठवू, त्या कॉलेजला वसतिगृहाची सुविधा आहे का असं विचारलं. त्यावर सर्व काही माहिती काढून तपशीलवार कळवतो असं त्यानं सांगितलं. दोन दिवसानंतर परत एकदा आपल्या वळणदार हस्ताक्षरात त्याने कळवलं. त्याला महिन्याला साधारणपणे तीनशे रुपये लागणार होते. तेथे एक खोली भाड्याने घेऊन आपल्या आणखी एका मित्राच्या सोबतीने राहण्याचा त्याचा बेत होता. एकूण खर्च कमी यावा म्हणून ते दोघे घरीच स्वयंपाक करणार होते. सुधा मूर्तींनी लगेच सहा महिन्याच्या हिशोबाने अठराशे रुपये त्याला पाठवून दिले. त्याचा ड्राफ्ट पोचताच त्याने ताबडतोब पत्राने त्याची पोच दिली आणि आभारही मानले. असेच दिवस गेले. अचानक आठवण झाली. हनुमंतप्पाला पुढच्या सहा महिन्यांचे पैसे पाठवायचे होते. त्यांनी पुन्हा एकदा त्याला अठराशे रुपयांचा ड्राफ्ट पाठवून दिला. तीही पोस्ट देणारे पत्र उलट टपाली आले. आश्चर्याची गोष्ट अशी की पत्रासोबत त्याने पाकिटातून काही पैसे पाठवले होते. त्याने लिहिले होते, मॅडम, पुढच्या सहा महिन्याचे पैसे मला पाठवून दिले हा तुमचा चांगुलपणा. पण गेले दोन महिने मी बेल्लारीत नव्हतो. महिनाभर आमच्या कॉलेजला सुट्टी होती आणि नंतरचा महिनाभर संप होता. हे दोन्ही महिने मी घरीच होतो. या काळात माझा खर्च तीनशे रुपयाहून कितीतरी कमी झाला. मी माझ्या खर्चातून वाचवलेले तीनशे रुपये तुम्हाला परत पाठवत आहे. कृपया याचा स्वीकार करावा.
सुधा मूर्ती थक्क झाल्या. इतकी गरिबी आणि तरीही एवढा प्रामाणिकपणा! त्या हनुमंतप्पाला खर्चासाठी जे पैसे देत होत्या त्याचा हिशेब त्याने द्यावा अशी अपेक्षा त्यांना मुळीच नव्हती. आणि हे त्यालाही माहीत होतं. आणि तरीही त्याने उरलेली रक्कम परत पाठवून दिली. विश्वास बसणार नाही, पण हे खरं होतं. कसोटी प्रामाणिकपणा ही काही कुण्या एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी नव्हे. त्याचा शिक्षणाशी किंवा श्रीमंतीशी काही संबंध नाही. ती कोणत्याही विद्यापीठात शिकवली जात नाही. अनेक माणसांच्या ठायी ती हृदयातून फुलून आलेली असते. या साध्यासुध्या खेडवळ मुलाच्या प्रामाणिकपणावर कशी आणि काय प्रतिक्रिया द्यावी तेच त्यांना समजेना. देवाने या हनुमंतप्पावर आणि त्यांच्या कुटुंबियावर आपलं कृपाछत्र नेहमी ठेवावं अशी त्यांनी मनोमन प्रार्थना केली.